झाला तर बाजूला येऊन जाशील. तू येत आहे.
92
कसा पाऊस झाला?
रात्रीला सोमवारी रात्री
मंगळवारी.
11 तारखेला रात्री 10 वाजता.
आणि आता नादुरुस्त जे आहे, कायम नादुरुस्त तर किती असेल एकर तुमचं?
आता धरा समजा 2 एकर हे आणि 2 तिकडे
निघत नाही, फसली अन्न गायात आणि पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाली, पूर्ण गोटेच राहिले, फक्त मातीचा पत्ताच नाही.
फसले त्याच्यात गायात.
पूर्ण पाणी गेली, निघून गेलं शेतातलं.
ते जे निघालं ते निघालं.
अवघड
ये बाबा.
पेरणीसाठी.
हो, दरवर्षीचं क्रॉप लोन असते ना.
थांबा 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 हो थांबा.
किती लागते गोळेगावपर्यंत? खरडून गेली आहे ना, आहे ना, आहे ना.
इथून घेत असं.
आणि मग तो मेन नाला मोठा
समोर मेन नाला.
तो गेला, मग त्या साखळी नदीने तो गेला, साखळी नदीने.
टाकशील मला.
नाही, हे जे व्हिडिओ दाखवले टाकले ना संतोष भाऊ, हे रिअलिटीच आहे.
इकडून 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 इकडून.
हे जे घोषणा केली यांनी, हे सरकारी तिजोरीतच जमा राहील. याची प्रॅक्टिकली कुठेही काम असं व्यवस्थित केल्या जाणार नाही. हे फक्त घोषणा आहे, निवडणुकी आधीच्या ह्या सगळ्या घोषणा आहे. आज शेतकऱ्यावर एवढी परिस्थिती दयनीय आहे. आज शेतकऱ्याच्या सोयाबीनला 42, 45 4500 रुपये भाव आहे, जे की 2013ला तेच भाव होते, आज पण तेच भाव आहे आणि खर्च वाढला आहे. शेतकऱ्यांना विम्याचे पैसेसुद्धा या सरकारने दिले नाही, त्याच्या याद्या उपलब्ध करून दिल्या नाही. शेतकऱ्या वनवन फिरत आहे. आज अतिवृष्टीचे जे पैसे होते शेतकऱ्यांच्या खात्यात टाकायचे होते, ते पहिले तहसील कार्यालयातून शेतकऱ्याच्या खात्यात जात होते पैसे. आज त्यांनी डायरेक्ट सरकारने सांगितलं की डायरेक्ट ऑनलाईन आम्ही त्यांच्या खात्यात पैसे जमा करू, परंतु या ऑनलाईनमध्ये एवढ्या जाचकटी आहे, त्यांचे आधार अपडेट नाही, आधार लिंक नाही, बऱ्याच काही प्रॉब्लेम आहे. तेही पैसा सरकारच्या तिजोरीतच जमा राहील. कारण शेतकरी आता काही म्हातारे लोक आहेत, त्यांचे अंगठी येत नाही, अपडेट होत नाही, त्यांना OTP number सांगता येत नाही. अशा परिस्थितीतनी हे पैसे सरकारच्या तिजोरीत जमा राहील. आम्ही ही आमची तर शिवसेनेची आंदोलनाचीच भूमिका राहील, सरकारला वठणीवर आणण्याचं काम आमचं राहील.
आजपर्यंत जेवढे पण राज्य शासनं Maharashtra त आले त्यांनी सगळ्यांनी पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पाणलोट क्षेत्राचा विकास केला आणि त्याचे परिणामही दिसले. जागोजागी तुम्हाला पाणी अडलेलं दिसतं आणि तो एक उपक्रम जरी असला तरी एक जलविज्ञानाची दुसरी पण बाजू आहे की जलनिस्सारण आणि जमिनीतून पाणी साठवू नये हा सुद्धा शेतीच्या पीक वाढीसाठी उपयुक्त हा विषय आहे. त्या दृष्टीनं आम्ही जे केलं फॉलोअप, शेतकरी संघटनेतर्फे जवळजवळ 52 ते 53 पानाचं निवेदन आमदार, खासदार आणि पालकमंत्र्याला दिल्यानंतर त्यांनी हा विषयाचं महत्त्व जाणून घेतल्यामुळं सरकारपुढे हा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि सरकारने सुद्धा पाणलोटच्या व्यतिरिक्त वेगळ्या पद्धतीनं जमिनीचं मॅनेजमेंट करून शेती उपजाऊ किंवा सुपीक बनवता येते हा विषय त्यांना समजण्यात आला. त्यामुळे सरकारने आता नुकतंच यवतमाळ जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्याच्या धर्तीवर पाणलोट विकासापेक्षाही जमिनीचा निचरा हा विषय महत्त्वाचा ठरून त्यांनी फंड उपलब्ध करून देण्याच्या तयारीत आहे आणि बजेट पण आहे. आता आम्हाला विषय हाच आहे की बजेट अलोकेशन आणि बजेट येणं म्हणजे विकास होणार नाही, ते प्रत्यक्ष खर्च झाला पाहिजे आणि त्याच्यात कोणताही भ्रष्टाचार न होता शेतकऱ्याच्या शेतात जमीन कशी उपजाऊ होईल त्याचा अनुभव तो घेऊ शकला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
जिल्ह्याचा संपूर्ण भूशास्त्रीय अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की यवतमाळ जिल्ह्यात चिबाड जमिनी हा नैसर्गिक प्रॉब्लेम आहे. मग आम्ही यवतमाळच्या शासनाला तर निवेदन दिलंच दिलं, पण यवतमाळचे आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांना भूशास्त्रीय दृष्टिकोनातून जमिनी का चिबड होतात, कशा चिबड होतात या सगळ्या गोष्टी शास्त्रीय समजावून सांगितल्या. त्यानुसार त्यांनी पत्र दिले, शासनाला पत्र दिले आणि आत्ता 15/12ला डायरेक्टर म्हणजे संचालक मृत्संधारण आणि जलसंधारण यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही यवतमाळ जिल्ह्याचा आराखडा चिबड जमिनीचा कोल्हापूरच्या धर्तीवर तयार करा. कोल्हापूरच्या धर्तीवर म्हणजे जमिनी खालून सछिद्र पाईप टाकणे. हा सछिद्र पाईप टाकल्यामुळे जमिनीत कुठेही पाणी अडणार नाही, पाणी सरळ नाल्यात निघून जाईल. आणि एक गोष्ट शासनाने कायम लक्षात ठेवायला पाहिजे की जलसंधारण आणि शेती हे परस्पर विरोधी शब्द आहे. त्याच्यामुळे गेले 50 वर्ष जलसंधारणाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. शेती जर करायची असेल तर जलयुक्त शिवार हा शब्द 100% विसरला पाहिजे, कारण जोपर्यंत पाण्याचा निचरा होणार नाही तोपर्यंत शेती होणारच नाही, हे लक्षात ठेवा.